नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती, Marathi Abhiman या युट्यूब चॅनलवरती. खूप साऱ्या लोकांना हा प्रश्न आहे की Google adsense ची परमिशन मिळत नाही किंवा Google adsense मध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम्स आहेत सर. Google adsense वरून आम्ही खूप सारे प्रयत्न करून, खूप वेळा आम्ही अप्लाय करून सुद्धा आम्हाला Google adsense ची परमिशन मिळत नाही, किंवा असंही आहे की आम्हाला वारंवार Google adsense ची परमिशन्स घेत असताना आम्हाला वारंवार ईमेल येतात की आम्हाला रिजेक्ट झालं आमचं चॅनल. आणखी म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत सर की माझ्या पूर्णपणे यूट्यूब चॅनलवरती 100च्या वरती पोस्ट आहेत, माझ्या यूट्यूब चॅनलवरती 200च्या वरती पोस्ट आहेत आणि मी कुठे सर्व SEO rules follow केलेला आहे. यूट्यूबच्या सर्व म्हणजे जे काही तुमचं ब्लॉगिंगचे जे काही त्यांचे ॲडसेन्सचे पॉलिसी आहे तर ते पॉलिसी सुद्धा मी फॉलो केलेलं आहे सर, तरी सुद्धा हा प्रॉब्लेम्स काय येतोय मला कळत नाहीये, तर तुम्ही मला हेल्प करा, असे मला बरेच मेसेज आलेले आहेत. आणि Google adsense ची परमिशन मिळत नसल्यामुळे माणूस कुठेतरी खच्चीकरण होतं हे सुद्धा खरं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही काही गोष्टी सांगतो, ज्या गोष्टी तुम्ही ऐकल्यानंतर त्या गोष्टी तुम्ही फॉलो तसं केलात तर तुम्हाला Google adsense ची परमिशन्स नक्की मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक तर तुम्ही आता जर नवीन चॅनल ओपन केलेला असेल आणि नवीन चॅनल ओपन करून Google adsense ची परमिशन्स घ्यायची, आणि दुसरा म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी जो चॅनल असेल किंवा तुमचा ऑलरेडी जो ब्लॉगिंगचा साईट आहे त्या ब्लॉगिंगच्या साईटवरती तुम्हाला त्यावरतीच तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन घ्यायची असेल. प्रॉब्लेम असा असतो की तुम्ही काहीतरी छोट्या छोट्या चुका करून ठेवल्या असतात, त्यामुळे ब्लॉगिंगवरती तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन्स घेणं एकदा जर का रिजेक्ट झालं असेल तर तिथं बॅड इम्प्रेशन जाऊन तो परत परत ॲडसेन्सची परमिशन्स देत नाही. याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन्स मिळणारच नाहीये. ॲडसेन्सची परमिशन्स तर तुम्हाला मिळेलच, गुगलला तर ॲडसेन्सची परमिशन्स द्यायचंच आहे. पण एक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर कायम असा येतो की सर आम्ही वारंवार अप्लाय करून इतकं सुंदर असं वेबसाईट ठेवून आम्ही एकदम म्हणजे प्रॉपर पद्धतीने आम्ही वेबसाईट लिहिलेलं आहे, प्रॉपर पद्धतीने मी ब्लॉग सुद्धा टाकतो, चांगलं ट्रॅफिक सुद्धा आहे आणि जास्त पोस्ट सुद्धा झालेले आहेत, तरी सुद्धा प्रॉब्लेम्स कुठे येतात कळत नाही की ॲडसेन्स अप्रूव्ह का करत नाही, Google ॲडसेन्सला आम्हाला अप्रूव्ह करायचंच नाहीये का, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मी तुम्हाला सांगतो, Google ॲडसेन्सला असं नाहीये की तुम्हाला अप्रूव्ह करायचं नाहीये, त्याला अप्रूव्ह करायचं आहे, कारण त्याला सुद्धा असं माहिती आहे की समजा जर तुम्ही तुमच्या जर वेबसाईटवरती जर 1000च्या वरती जर व्ह्युअर्स येत असतील तर त्या 1000च्या व्ह्युअर्सला तो ॲडव्हर्टाईज दाखवणार आहे, तर त्याचा सुद्धा त्यामध्ये फायदा असतो. प्रश्न हा आहे की Google ॲडसेन्सला आपण ज्यावेळेस अप्लाय करतो त्यावेळेस आपल्याकडून आपण त्याची पॉलिसीज पूर्णपणे प्रॉपर पद्धतीने समजून घेतलो की नाही घेतलो, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती करणं खूप गरजेचं असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो, पूर्णपणे माहिती देतो. तुम्ही हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण या व्हिडिओमध्ये एक एक गोष्ट मी बारकाईने सांगणार आहे आणि त्या बारकाईने सांगितलेल्या गोष्टीला जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने फॉलो केलात तर तुम्हाला Google adsense ची परमिशन नक्की मिळणार, हा माझा शब्द आहे. पण Google adsense ची परमिशन घेण्यासाठी तुम्हाला सर्व गोष्टी पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागणार. म्हणजे तुम्हाला जितकं तुम्ही आता मेहनत घेतली तितक्याच मेहनतीनं पुन्हा एकदा तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. म्हणजेच तुम्ही आता जितक्या काही पोस्ट लिहिला त्या पोस्टमध्ये बारकाईने तुम्हाला सगळे चेकिंग करावे लागेल. म्हणजे मी तुम्हाला दोन पद्धतीने सांगितलं की जर तुम्ही नवीन असाल, नवीन पोस्ट लिहिणार असाल तर या गोष्टीचा फॉलो करा, प्रॉपर पद्धतीने तुम्ही पोस्ट लिहा, SEO friendly लिहा, त्यानंतर गुगल अनालिटिक्सला अप्लाय करा, गुगल सर्च कन्सोलला अप्लाय करा आणि प्रॉपर पद्धतीनं तुम्ही सगळे प्रोसिजर फॉलो करा, तुम्हाला Google adsense permission मिळतेच. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, Google adsense permission घेण्यासाठी पहिल्यांदा तुमचं जे कंटेंट आहे ते क्वालिटी कंटेंट पाहिजे. हे मी अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. Google adsenseच्या बाबतीत मी अनेक व्हिडिओज तुम्हाला मी दिलेलं सुद्धा आहे. पण एक गोष्ट आहे की त्यामध्ये क्वालिटी कंटेंट तुमचे पाहिजे आणि तुमचा ब्लॉग असा सुटसुटीत पाहिजे की जेणेकरून वाचणाऱ्याला एकदम सिम्पल वाटलं पाहिजे, एक समराइज्ड पाहिजे, एकदम डिटेल्समध्ये. एखादा तुम्ही सेंटेन्स जर तुम्ही समजून सांगत असाल तर इतक्या म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं ते पाहिजे, सुवाच्य लेखनामध्ये सुवाच्य म्हणजे समजण्यासारखं पाहिजे, अंडरस्टँडेबल पाहिजे, की समजायलाच पाहिजे की ते काय लिहिलेलं आहे प्रॉपर, आणि वाचकाला ते आवड त्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण ब्लॉगिंग करतो, ब्लॉगिंगमध्ये ज्यावेळेस तुम्ही एक पोस्ट लिहिता, ते पोस्ट ज्यावेळेस तुमचा वाचक वाचत असतो त्यावेळेस तो तिथं कोणती ओळ किंवा कोणती एखादी इन्फॉर्मेशन तो जास्त वेळ वाचतो हे सुद्धा गुगल डिटेक्ट करतो. त्यामुळे तुम्ही तुमचं जे काही वेबसाईट लिहिणार आहात त्या वेबसाईटमध्ये जितकी काही लँग्वेज तुम्ही प्रॉपर वापरणार आहात तुमच्या मातृभाषेतल्या, पण तुमच्या एका सिंपल पद्धतीनं, एकदम सिंपल पद्धतीनं इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायचं आहे. तिथे तुम्हाला कोणताही घोळ करायचा नाहीये. पहिल्यांदा तुम्हाला क्वालिटी कंटेंट पाहिजे आणि तुमचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग एकदम सुंदर असा ब्लॉग पाहिजे. पहिली कंडिशन ती आहे. दुसरी कंडिशन ही आहे की तुम्ही SEO करावं लागतं त्या ब्लॉगला, जेणेकरून तुमचा SEO केल्यामुळे तुमचा जो काही ब्लॉग लिहिलेला आहे तो तुमच्या गुगल चा जो काही रँकिंग पेज आहे त्या रँकिंग वरती यायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कीवर्ड रिसर्च करावा लागतो. मग कीवर्ड रिसर्च करायचं असेल तर आता फ्री टूल सुद्धा आहेत, जसं की गुगलचा कीवर्ड प्लॅनर आहे तो तुम्ही वापरू शकता, किंवा उबर सजेस्टचा सुद्धा काही ते देतात 3-4 कीवर्ड्स फ्रीसाठी, ते तुम्ही वापरू शकता, किंवा आणखी काही असे कीवर्ड रिसर्च फ्री टूल्स आहेत ते तुम्ही वापरू शकता. एक आयडिया घेऊ शकता की आपल्याला ब्लॉग कसं लिहायचं आणि त्या कीवर्ड रिसर्चवरती तुम्ही ब्लॉगचं प्लेसमेंट म्हणजे त्या कीवर्डचं प्लेसमेंट तुम्ही करू शकता. जर तुम्हाला गरज असेल की एखादा SEO friendly blog post कसं लिहायचं, त्या SEO friendly blog post लिहिल्यानंतर आपण कीवर्डची प्लेसमेंट कशी करायची, SEO फ्रेंडली कसं बनवायचं, त्याच्यानंतर आपण गुगलच्या रँकिंग पेजवरती आपण टॉपला कसं यायचं, जास्तीत जास्त ट्रॅफिक कसं गेन करायचं, यासाठी मी एक सेपरेट असा तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणारच आहे. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे मी तो Google adsense बद्दल सांगतोय. तर Google adsense दुसरी कंडिशन्समध्ये तुमचा SEO friendly पाहिजे तुमचा ब्लॉग, आणि पहिलं म्हणजे तुमचा क्वालिटी कंटेंट पाहिजे. तिसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, ह्या गोष्टी सर्व खूप महत्वाच्या आहेत, या सर्व गोष्टी तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा, कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या गोष्टी जर तुम्ही तसं फॉलो केलात तर नक्कीच तुम्हाला Google adsense permission नक्की मिळेल, त्याच्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. आता तिसरी कंडिशन ही आहे की तुमचा जो ब्लॉग आहे तो किती शब्दाचा असावा. बघा, तुमचा जो ब्लॉग आहे तो किती कमी तुम्ही लिहाल ना तितकं तुम्हाला लो व्हॅल्यू कंटेंटचा एरर येतो. तर तुम्ही जास्तीत जास्त 1000 ते 1200 शब्दापर्यंत लिहिलात आणि असं लिहिलात ना की जे करून तुम्ही आता समजा सुरुवातीला तुम्ही असे एक ब्लॉग लिहिलात, 1200 शब्दाचे सगळे ब्लॉग्स लिहिलात, पण एखादा व्यक्ती जर तुमच्या ब्लॉगला व्हिजिट केला आणि सुरुवातीला तो फक्त पहिला पॅराग्राफ वाचला आणि पळून गेला तर तुमचं कुठेतरी इम्प्रेशन डाऊन होतं, हे लक्षात ठेवा. ब्लॉग असं लिहा, कमीत कमी 800 ते 1000 शब्दाचा जरी तुम्ही ब्लॉग लिहिला असाल पण तो माणूस शेवटपर्यंत ऍटलिस्ट जे ॲव्हरेज आहेत ना, 1000 लोक तुमच्या व्हिजिटर्सला आले तर त्यातले कमीत कमी 300-400 लोक तरी तुमचे ब्लॉग पूर्ण वाचतील, असं ब्लॉग्स तुम्हाला लिहायचं आहे. ही तिसरी कंडिशन आहे. प्रॉपर पद्धतीनं ब्लॉग्स लिहून तुम्हाला ब्लॉगवरती काहीतरी असे कंटेंट्स टाकायचे आहेत की जेणेकरून ते पॉवर वर्ड्स असतील की ज्यामुळे तुमचा ब्लॉग एकदम प्रॉपर पद्धतीनं चालू शकतो. तिसरी कंडिशन. आता चौथी कंडिशन ही आहे, Google ॲडसेन्सला तुम्हाला अप्रुव्हल द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यासाठी लागतो ट्रॅफिक. आता काही काही लोक काय करतात की मी 20-25 ब्लॉग लिहिलं, Google ॲडसेन्सला अप्लाय करतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या ब्लॉगिंगमध्ये जी कन्सिस्टन्सी असते, रोज रोज जे पोस्ट टाकतात ते पोस्ट टाकण्यामध्ये त्यांचा खूप मोठा गॅप पडलेला असतो. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की समजा जर तुम्ही आता आज पोस्ट लिहिलेला आहात, दुसऱ्या दिवशी पोस्ट लिहिला, तिसऱ्या दिवशी पोस्ट लिहिला, तसं तुम्ही 25 दिवस 25 पोस्ट लिहिले आणि त्यानंतर 25 दिवसानंतर तुम्ही ज्यावेळेस अप्लाय करता त्यावेळेस पुढच्या 4-5 दिवसामध्ये फक्त तुम्ही एखादा पोस्ट लिहिता, ही तर सुद्धा तुमची चूक होते. लक्षात ठेवा की तुम्हाला असं पहिल्यांदा गुगलला भासून द्यायचं आहे की मी पैसे कमवण्यासाठी नाही आलो, मी पहिल्यांदा जास्तीत जास्त ट्रॅफिक गेन करण्यासाठी आलोय. हे ज्यावेळेस गुगलला कळेल की नाही याच्या क्वालिटीमध्ये दम आहे, याच्या क्वालिटीमध्ये म्हणजे ह्याचं जे काही यानं ब्लॉग लिहिलं त्या ब्लॉगमध्ये खूपच स्ट्रॉंग क्वालिटी आहे, याच्यामध्ये लोक ह्याला व्हिजिट करणारच करणार, ह्या 25 ब्लॉगला सुद्धा कायम लोक येऊन वाचत राहतील, हे ज्यावेळेस त्याला मनातून वाटेल गुगलला त्यावेळेस तो देईल परमिशन्स तुम्हाला. त्यामुळे तुम्ही तुमची कन्सिस्टन्सी तुम्हाला कायम ठेवावी लागते, कन्सिस्टन्सी तुम्ही तुमची चुकू देऊ नका, कारण Google ॲडसेन्सचा इतक्या बारकाईने आणि इतक्या सिंपल पद्धतीनं तुम्हाला कोणी सांगणार नाहीये. आता कन्सिस्टन्सी महत्वाची आहे, तुमचं ब्लॉग लिखाण चांगलं पाहिजे, तुमचं क्वालिटी कंटेंट पाहिजे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता महत्वाची गोष्ट येते की आता तुमचा जो लो व्हॅल्यू कंटेंट एरर येतो किंवा जो काही आणखी असे बरेच जे आहेत, नेव्हिगेशनचा एरर येतो वगैरे, भरपूर सारे एरर येतात. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ब्लॉगिंग जर प्रॉपर करताय, तुम्ही प्रॉपर पोस्ट लिहिताय वगैरे वगैरे, पण ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या चुका असतात. छोट्या छोट्या चुका म्हणजे काय की समजा जर तुम्ही एखादा मेनू क्रिएट केला असाल आणि मेनू क्रिएट केल्यानंतर त्या मेनूवरती ज्यावेळेस आपण एखादा असं समजा तुम्ही होम पेज क्रिएट केलात, अबाउट अस पेज क्रिएट केला आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्लॉग पेज क्रिएट केलात, ब्लॉगमध्ये तुम्ही सब ब्लॉग पण पेज क्रिएट केलेला असाल, हा मेनू तुम्ही क्रिएट केलेला असाल, तर त्या मेनूमध्ये जर कोणी तिथे क्लिक केलं, समजा जर तुमच्या इथं एक ब्लॉग म्हणून पेज आहे, त्या ब्लॉग पेजला क्लिक केला आणि त्या ब्लॉग पेजवरती तुम्हाला काहीच नाही आढळलं किंवा एरर आढळला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम्स आहे. असं आहे की त्यामध्ये तुम्ही मिसलिडिंग करताय ही गोष्ट होते आणि त्याच्यामुळे गुगलला कळतं की हा माणसाला काही नॉलेज नाहीये, हा फक्त हा कुठं ठेवतो काय माहित त्याच्या वेळेस सगळ्या गोष्टी, तो सिस्टमॅटिक काहीच गोष्टी करत नाही, त्यामुळे तो निगेटिव्ह जाण्याची शक्यता नाहीये, तर शक्यताच आहे, म्हणजे 100% तो निगेटिव्ह जातो. यासाठी तुम्ही एकच गोष्ट करा, ज्या वेळेस आपण एखादा ब्लॉगचा परमिशन घेतो त्यावेळेस तुमचा जो डिझाईन आहे, ब्लॉगिंग डिझाईन, तो तुमचा प्रॉपर पाहिजे. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे की सर ब्लॉगिंगवरून पण आपण ॲडसेन्सची परमिशन मिळू शकतो का? 100% मिळू शकतो, पण तुमच्या ब्लॉगमध्ये पण तितकाच दम पाहिजे की जितके लोक तुम्हाला व्हिजिटर्स व्हिजिट करतात, किंवा कारण अनेक लोक आहेत जे ब्लॉगिंगवरून पैसे कमवतात, म्हणजे ब्लॉगर ह्या हॉटस्पॉटवरून पैसे कमवतात, ब्लॉगर या स्पेसवरून. विचार करा, तुम्हाला वर्डप्रेस सुद्धा जायची गरज नाहीये. वर्डप्रेस, त्यानंतर तुम्हाला हॉस्टिंग घेऊन परत त्यावेळेस तुम्हाला करायची इतकी सुद्धा गरज नाही, ब्लॉगरवरून सुद्धा पैसे कमवतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ब्लॉगिंग जर तुम्हाला प्रॉपर करायचं असेल, मनापासून करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. शिवाय आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ब्लॉगिंगवरती डोमेन आणि हॉस्टिंग घेऊन रोज पोस्ट लिहिणं, सातत्य ठेवणं आणि पोस्ट एकदम SEO friendly असणं, सुटसुटीत असणं आणि त्यावरती व्हिजिटर्स रोजचे वाढत असलेले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर प्रॉपर पद्धतीने चाललं तेव्हाच पटकन ॲडसेन्सची परमिशनसाठी अप्लाय करा आणि घेऊन टाका, नक्की तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन मिळतं. ॲडसेन्सची परमिशन मिळेपर्यंत आपलं सातत्य आणि आपलं कुठेही कमीही पडू नका. आणि एक लक्षात ठेवा, ॲडसेन्सची परमिशन्स घेऊन सुद्धा उपयोग नाहीये, त्यासाठी पुढे तुम्हाला ट्रॅफिक गेन करावं लागतं, ट्रॅफिक आणावं लागतं. तर हे ट्रॅफिक येतं कुठं, यासाठी मी तुम्हाला एक सेपरेट चांगला व्हिडिओ देईलच की आपण ट्रॅफिक गेन कसं करू शकतो, कुठून कुठून ट्रॅफिक आणू शकतो, ऑर्गॅनिक ट्रॅफिक आणू शकतो, बाहेर एक्सटर्नल ट्रॅफिक आणू शकतो. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SEO friendly blog कसं लिहायचं, SEO friendly म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. जर तुम्हाला कमेंट करून सांगायचं असेल तर सांगा, मी त्यासाठी लवकरच व्हिडिओ घेऊन येईन. ॲडसेन्सच्या बद्दल तुम्हाला आणखी काही गोष्टी महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगून देतो की तुमची जी इमेज क्वालिटी आहे ती इमेज क्वालिटी बेटर पाहिजे.
शिवाय तुमचा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये इंटरनल एक्सटर्नल लिंकिंग प्रॉपर पाहिजे आणि तुमच्या ब्लॉगमध्ये कमीत कमी किती पोस्ट असावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. या ब्लॉगमध्ये कमीत कमी जे तुम्ही ब्लॉग लिहिताय त्या ब्लॉगमध्ये एक कॅटेगरी तुम्ही सर सिलेक्ट केला असाल तर असे 5-6 कॅटेगरी असतील तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक 10-10 पोस्ट तरी तुम्ही लिहा, कारण जितके तुम्ही पोस्ट लिहिणार, जितके प्रॉपर पोस्ट लिहित राहणार आणि त्यानंतर तुमचं ट्रॅफिक जसं गेन होत राहणार त्याच्यामध्ये प्रॉपर कीवर्ड प्लेसमेंट असेल आणि सर्व काही गोष्टी असतील आणि रोजचे रोज तुम्हाला त्यामध्ये एंगेजमेंट असेल. एंगेजमेंट म्हणजे कसं की समजा जर तुम्ही कमेंट ऑन करून ठेवलेलं असेल आणि लोकांनी तुम्हाला प्रश्न विचारतात आणि त्याचं तुम्ही उत्तर सुद्धा देतात, हे सुद्धा एक कमेंटमध्ये येतं. तर हे एंगेजमेंट तुमचं प्रॉपर असेल तर तेव्हा कुठेतरी तुमची ब्लॉगची जी साईट आहे ती प्रॉपर ॲडसेन्सची परमिशन्स घेण्यासाठी म्हणजे परमिशनसाठी एकदम सॅटिस्फॅक्टरी असते आणि प्रॉपर पद्धतीनं तुम्हाला ॲडसेन्सची परमिशन मिळतेच. आता प्रश्न हा येतो की सर माझा ऑलरेडी एक्झिस्टन्स ब्लॉग आहे आणि त्याच्यावरती मला हा एररच शोधता येत नाहीये की एरर नेमकं काय आहे. असे बरेच लोक आहेत की ज्यांना हा एररच शोधता येत नाही की आता ह्या ॲडसेन्समध्ये मी प्रत्येक वेळेस अप्लाय करतो, मी प्रत्येक वेळेस एरर शोधतो आणि परत हे करतो. त्यासाठी मी तुम्हाला महत्वाची गोष्ट आता सांगतो, लक्षात ठेवा. तुम्ही पहिल्यांदा तुमचा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगच्या पहिल्या पोस्टपासून, पहिल्या पेजपासून पहिल्यांदा पुन्हा एकदा रेफर करा, प्रत्येक गोष्ट रेफर करा की तुम्ही तुमच्या ब्लॉगमध्ये कुठेतरी इंटरनल लिंकिंग किंवा एक्सटर्नल लिंकिंग टाकला आणि तिथे त्या लिंकला क्लिक केल्यानंतर कुठला पेज ओपनच होत नाही किंवा एरर दाखवतो. असं जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला नेव्हिगेशनचा एरर, लो व्हॅल्यू कंटेंट्स ह्या एरर येतातच. सगळ्यात जास्त एरर येतो तो लो व्हॅल्यू कंटेंटचा एरर येतो. मग लो व्हॅल्यू कंटेंटचा एरर घालवण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, तुमचा जो ब्लॉग आहे ना त्या ब्लॉगची लेंथ जी आहे ती 400 500 हे जे आहे ते जे वर्ड्स तुम्ही लिहिलेले आहात तर ते वर्ड्स तुम्ही पहिल्यांदा वाढवा. आणखी काही त्या ब्लॉग्समध्ये आणखी काही रिडेव्हलपमेंट करता येतं का ते गोष्ट करा. समजा जर तुम्ही 400 500 किंवा 600 वर्ड्स जरी ब्लॉग लिहिला असाल तर त्यामध्ये आणखी तुम्ही ब्लॉग्स जास्त वर्ड्सचं ब्लॉग लिहा आणि कधीही लक्षात ठेवा इंटरनल लिंकिंग आणि एक्सटर्नल लिंकिंग त्यामध्ये टाकाच, जेणेकरून तुमचा एखादा ब्लॉगर वाचक जर तिथं आला आणि जर तो तुमचा ब्लॉग वाचत असेल तर तिथून तो इतर ठिकाणी सुद्धा रिफ्लेक्ट होईल, इतर ठिकाणी सुद्धा जाईल आणि तिथे सुद्धा तो पूर्ण वाचेल. आणि असं जर झालं आणि एखादा जर ब्लॉग म्हणजे एखादा जर तुमचा व्ह्युअर्स आला त्या ब्लॉगिंगवरती आणि ब्लॉगिंग तुमचा वाचतोय, वाचत असताना त्याला दुसऱ्या ब्लॉगवरती जायचं तर दुसऱ्या ब्लॉगवरती जाईल, अशावरती जर तो कमीत कमी येऊन जर तो टिकू लागला तर Google adsense तुम्हाला परमिशन्स देण्यापासून वाचवू शकणार नाही. आणखी काही काही गोष्टी असतात की जे छोटे छोटे एरर असतात ते प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही शोधून काढा, कुठे इंटरनल लिंकिंगमध्ये कुठे आपण दिलं नाही का, एक्सटर्नल लिंकिंगमध्ये दिलं नाही का, लो व्हॅल्यू कंटेंट येतं म्हणजे थोडंसं लेंथ वाढवावी लागेल आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
लक्षात आलं? आणि हे प्रत्येक पोस्ट तुम्ही हे करा. आता प्रश्न असा होतो की कधी कधी आपण लिहिलेला ब्लॉग आहे ना, आपण डिलीट करतो, पण हे डिलीट केलेला जो ब्लॉग आहे ना, ह्याचं URL create झालेलं असतं आणि हे URL तुमचा रजिस्टर झाला असतो तुमच्या गुगलला. तर इथे तुम्हाला काय करावं लागतं की हा URL तुम्हाला रिमूव्ह करावा लागतो. तो कुठे होतो? गुगल सर्च कन्सोलमध्ये होतो. बघा, एक लक्षात ठेवा, खूप महत्वाचे इन्फॉर्मेशन आहे ते. ह्या सर्व गोष्टी जर तुम्हाला करता आल्या तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये फायदा होईल, Google adsense ची परमिशन्स नक्की मिळेल. पण तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागेल. जर तुम्ही विचार करा, जर तुम्ही चुकून जर कुठले ब्लॉग लिहिलेले जर तुम्ही डिलीट केलं असेल आणि डिलीट केलेला तुमचा जो URL create झालाय तो URL जर तुमचा गुगल सर्च कन्सोलमध्ये एरर सेक्शन्समध्ये दिसत असेल तर तिथून तुम्हाला तो URL उचलून तुम्हाला एक रिमूव्हल नावाचं सेक्शन असतं गुगल सर्च कन्सोलमध्ये, तिथं रिमूव्ह करावं लागतं. तिथले काही जे एरर्स असतील ते एरर्स तुम्हाला डिलीट करावे लागतात आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला रिअप्लाय करावं लागतं Google ॲडसेन्सला. Google ॲडसेन्सला अप्लाय करण्यासाठी मी तर म्हणतो की जर तुम्हाला खरोखरच आजपासून असं एक नवीन ब्लॉग तयार करायचा आहे, नवीन ब्लॉग तयार करून मला त्यावरती करायचं आहे, तर रोज Google ॲडसेन्सचा विचारच नका करू. सुरुवातीला तुम्ही 20, 25, 30 पोस्ट लिहायला सुरुवात करा. रोज 2 ते 3 पोस्ट लिहायचे लिहायचे, त्यानंतर रोज 2-3 2-3 पोस्ट लिहून त्यावेळेस 10-12 दिवसानंतर तुम्ही अप्लाय करा आणि परत पुढचे 10-12 दिवस तुम्ही कंटिन्युअसली पोस्ट लिहित राहा. त्या पूर्ण 20 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला Google adsense ची परमिशन मिळणारच मिळणार आणि तीच कन्सिस्टन्सी तुम्ही शेवटपर्यंत ठेवला तर महिन्याचे आरामशीर तुम्ही 70-80 हजार रुपये 6 महिन्याच्या आतमध्ये कमाई करू शकाल. ही गोष्ट आहे. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही युजफुल इन्फॉर्मेशन जर तुम्हाला वाटली, जर एकदम युजफुल वाटलं तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर ते कमेंट्स सुद्धा करा, कारण या व्हिडिओसाठी मी खूप दिवसापासून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होतो. Google ॲडसेन्सच्या परमिशनसाठी अनेक मला कॉल येतात, तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही अप्लाय करा. आणि जर तुम्हाला Google ॲडसेन्सची परमिशन मिळालीच नाही तर मला सांगा, मी तुम्हाला सांगतो. आता आणखी काही लोक असे असतात की सर मी खूप सारे प्रयत्न केले आणि Google ॲडसेन्सला मी अप्लाय केलं तर बघा ना नाहीच मिळालं शेवटी परमिशन्स. बघा शेवटी ते ऍक्च्युली बघत काहीच नाही, त्यामध्ये बघत नाहीत, त्यांच्यामध्ये त्यांना मेहनत करायची गरज नसते आणि जाऊ दे तिकडे सर आहेत आपण देऊया त्यांना, असं नाहीये. प्रयत्न तुम्ही तुमच्या पद्धतीनं सुरुवात करा, तुमच्या पद्धतीनं खूप प्रयत्न करा, जितके टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेत ते अप्लाय करा. त्याच्यापेक्षा तुमचे जास्त काही तुमचं नॉलेज असेल तर तुम्ही जास्त नॉलेज लावून तुम्ही परत ट्रिक अप्लाय करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी लवकरच. तर चॅनलवरती नवीन असेल तर बेल आयकॉन सुद्धा दाबून ठेवा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.